लाखो भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून ओळख असलेल्या श्री क्षेत्र वृद्धेश्वर तालुका पाथर्डी या ठिकाणी श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी यात्रा उत्सवाचे आयोजन दरवर्षीप्रमाणे करण्यात आले होते. सोमवारी पहाटेच माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले, आमदार मोनिका राजळे, आमदार सुरेश धस, वृद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष गणेश पालवे, मच्छिंद्रनाथ देवस्थानचे अध्यक्ष दादासाहेब चितळे, माजी जिल्हा परिषद सदस्य अर्जुनराव शिरसाट, वृद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक राहुल राजळे, पुरुषोत्तम माठरे, सचिन वायकर यांच्या हस्ते विधिवत महापूजा करण्यात आली. श्री क्षेत्र वृद्धेश्वर या ठिकाणी तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त श्री क्षेत्र पैठण येथून सुमारे पाच हजार तरुणांनी पायी गंगाजल आणून वृद्धेश्वराच्या स्वयंभू पिंडीवर सकाळी दहा वाजता जलाभिषेक केलाय. सकाळी दहा वाजल्यापासूनच वृद्धेश्वराचे दर्शन घेण्यासाठी हजारो भाविकांनी श्री क्षेत्र वृद्धेश्वर या ठिकाणी मोठी गर्दी केली होती. वृद्धेश्वर देवस्थान समितीच्या वतीने आलेल्या भाविक भक्तांसाठी स्वतंत्र दर्शन बारीची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, त्याचबरोबर भाविकांच्या दोन चाकी आणि चार चाकी वाहनांची पार्किंग व्यवस्था देखील करण्यात आली होती. वृद्धेश्वर येथे दर्शनासाठी आलेले भाविक पुढे श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ देवस्थान, चैतन्य कानिफनाथ देवस्थान, मोहटादेवी गड या ठिकाणी देखील दर्शनासाठी जात होते. तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त घाटशिरस, मढी, सावरगाव, तिसगाव रस्ता भाविकांनी फुलून गेला होता. नगर, आष्टी, पाथर्डी, शेवगाव तालुक्यासह जिल्हाभरातील हजारो भाविकांनी स्वयंभू वृद्धेश्वराच्या पिंडीचे दर्शन घेण्यासाठी येथे दाखल झाले होते. सोनाई येथील तरुणांनी वृद्धेश्वराच्या स्वयंभू पिंडीवर आकर्षण फुलांची सजावट केली होती. वृद्धेश्वर या ठिकाणी देवस्थान समितीच्या वतीने विविध विकास कामे सुरू असलेल्या भाविकांनी देखील या विकास कामांबद्दल समाधान व्यक्त केले. सोन्याचा डोंगर म्हणून ओळख असलेल्या वृद्धेश्वर परिसरात झालेल्या दमदार पावसामुळे नदी नाले बंधारे तुडुंब भरले असून या परिसरात पाणी खळखळून वाहत असून डोंगर परिसर हिरवागार झाला आहे. भाविकांमधून येथील संपूर्ण निसर्ग सौंदर्य पाहून समाधान व्यक्त केलं जात आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.